यानंतर मी महिलांच्या प्रदेशाध्यक्षा rupalitaichakankar यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. महिला प्रदेशाध्यक्षा rupalitaichakankar.
नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडतोय ते आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि जितकं आरक्षण मिळाले तितकी आपली उपस्थिती दाखवणारी ही मातृशक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला कार्यकर्ता, पदाधिकारी या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. कालच एन डी ए सरकारमध्ये सन्माननीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांचे व त्यांच्या मंत्रिमंडळाचे, तसेच रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य मिळवून खासदारपदी जे विराजमान झाले ते आपले प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करूया. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणारा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना मानणारा जो समाजातला घटक होता त्यांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. व्यासपीठावरती जे मान्यवर उपस्थित आहेत ते सर्वच जण या घटनेचे साक्षीदार आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नाने आणि परिश्रमाने खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यशस्वी अशी पंचवीस वर्ष पूर्ण केली आणि आज पंचवीस वर्षानंतर ही यशस्वी कारकीर्द आपण सगळेजण पाहतोय.
खरं तर बदल हा निसर्गाचा नियम आहे. कोणतीही संघटना असेल, कोणतीही चळवळ असेल, आपली वैचारिक भूमिका ठामपणे ठेवत वातावरणातील सकारात्मक बदल स्वीकारत असते, अंगीकारत असते. आणि म्हणून आजचा कार्यकर्ता हा उद्याचा पदाधिकारी असावा, आजचा पदाधिकारी हा उद्याचा लोकप्रतिनिधी असावा, आजचा लोकप्रतिनिधी हा उद्याचा नेता असावा आणि आजचा नेता हा उद्याचा मार्गदर्शक असावा. याच भूमिकेतून गेल्या वर्षभर आपण सर्वजण एक स्वाभिमानाची लढाई आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली लढतो. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म हा स्वाभिमानातून झाला, स्वाभिमानी विचारातून झाला, स्वाभिमानी आचारातून झाला. या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सहभागी झालो. आपण खरं तर एनडीए सरकारमध्ये गेलो असलो तरी आपला पुरोगामी विचार मात्र कधी सोडला नाही. बावीस एप्रिलला आपण पक्षाचा जाहीरनामा सादर केला. जाहीरनाम्याच्या पहिल्याच पानावरती संविधान आमचा मूल मंत्र म्हणत पुन्हा एकदा अधोरेखित केलं की समाजामधला असलेला प्रत्येक घटक सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजकारण आणि राजकारण करण्याची आपली भूमिका ही ठाम आहे. या माध्यमातून काम करत असताना खरं तर दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम अर्थमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून केलं आणि एक राज्याला स्थिर अशी अर्थव्यवस्था दिली. आमच्या महिला व बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्थसंकल्प सादर करत असताना दादा आपण सर्वाधिक निधी आमच्या महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी दिला. लेक लाडकी योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून मुलीचा जन्म होत असताना खऱ्या अर्थानं आर्थिक आणि आत्मबळ देण्याचं काम या महाराष्ट्राला आपण दिलं. आदितीताई आपण आणि महायुती सरकारने चौथं महिला धोरण आणलं. या चौथ्या महिला धोरणाने आमच्या महिला भगिनींना मातृत्वाचा सन्मान दिला. नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या नावापुढे आधी आईचं नाव लावून खऱ्या अर्थानं तिचा सन्मान आपण सगळ्यांनी केला. तृतीय पंथीयांसाठी दिलेली आरोग्य सेवा असेल, अल्पसंख्याक विकास महामंडळासाठी दिलेला भाग भांडवल असेल, समाजातल्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन चालण्याची आपली भूमिका असेल, सर्वसमावेशक मंत्रिमंडळ असेल, हे सगळं करत असताना दादा आपण अहोरात्र काम केलं. समाजाच्या प्रती असलेली आपली बांधिलकी जोपासत असताना प्रत्येक घटकाला न्याय देण्याची जबाबदारी आपण पार पडली. पण केलेली कामं कदाचित कार्यकर्ते म्हणून, संघटना म्हणून आम्ही पोचवायला कमी पडलो असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ही कसर जरूर भरून काढू, हे या संघटनेच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर एक विचार आहे. संविधानाचा आदर, लोकशाही संकेताची जपवणूक, उपेक्षित वंचित बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध सहकाराचे सूत्र आणि यातून शेतकरी व कामगारांच्या हिताचे समाजकारण, महिला सक्षमीकरण व बालकल्याण हा राष्ट्रवादीच्या विचारांचा गाभा आहे आणि हाच गाभा खऱ्या अर्थाने आपण पुढे घेऊन जात आहोत. मला सांगायला आनंद वाटतोय. खऱ्या अर्थाने आपण प्रत्येकजण समाजाच्या प्रती असलेली निष्ठा, समाजातल्या रंजल्या गांजल्यांना न्याय देण्याची भूमिका हे निभावत असताना आजच्या दिवशी आपला हा संकल्प असावा. येणाऱ्या कालावधीमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचत असताना आता ही धुरा आपल्या खांद्यावरती घेऊयात आणि समाजाची ही सामाजिक बांधिलकीची जाणीव, त्यांच्या प्रती असलेली निष्ठा निभावण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. हा आजचा आपला वर्धापन दिनाचा संकल्प असावा. निवडणुकीमधील अपेक्षित यश नसेल मिळेल, पण या यशावरून प्रगतीचा आलेख ठरणार नाही, कारण समाजातल्या घटकांसाठी ज्या काही योजना आहेत, समाजातल्या घटकांची जी काही मागणी होती, त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं केलेली तरतूद असेल आणि त्यांना दिलेली न्यायाची भूमिका असेल आणि यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य असेल तर हेच आमचं यश आहे आणि ते दादा आपण आपल्या मंत्रिमंडळाने ते मिळवलेलं आहे असं मला ठामपणाने वाटतं. या निवडणुकीमध्ये निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली असती तर आमच्या उरलेल्या तिन्ही सुद्धा जागा निवडून आल्या असत्या, पण निवडणूक भावनिकतेकडे घेऊन गेलात म्हणून कदाचित आम्ही थांबलो असेल. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी की आपल्या माध्यमातून जी कामं केली गेलेत, आपल्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या गेल्यात त्या आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायच्या. आणि म्हणून मला असं वाटतं की मृग नक्षत्रातल्या या पावसाची सुरुवात झालेली, या पावसामुळे आजूबाजूच्या वातावरणातली धूसरता आता स्पष्ट दिसायला लागली आणि म्हणून आम्हाला सुद्धा आता आमची स्पष्टता कळतीये, दूरवरचा रस्ता दिसतोय. लोकसभेला झालेलं नुकसान आम्ही विधानसभेला भरून काढू हा आमचा आजचा संकल्प निश्चितपणाने आम्ही या निमित्तानं करू. आणि आम्ही इथं या या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या खांद्यावरती जबाबदारी घेईल. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असताना राज्याच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून, मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जी काही कामं होती ती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवत असताना खऱ्या अर्थानं प्रत्येकाला न्याय देऊन येणाऱ्या विधानसभेला जोमाने आम्ही तयारी करू हा आजचा आमचा संकल्पच खऱ्या अर्थानं वर्धापन दिनाच्या निमित्तानं करतोय असं मला वाटतं. निसर्गाची हिरवाई आणि या ठिकाणी उपस्थित असलेली हिरवाईमधली ही मातृत्व शक्ती, खरं तर हिरवा रंग हा मातृत्व शक्तीचं प्रतीक आहे. दादा, ही मातृशक्ती तुमच्या सोबत कायम आहे आणि असेल हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करते. कारण संकल्प आणि सिद्धी यामधील दरी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला सहज पार करता येते. सिद्धीस गेलेली कामं ही संकल्पित कामांना आव्हान करतात आणि आव्हान पेलण्याची ताकद या सगळ्यांमध्ये आहे. आम्ही तुमच्या सोबत सदैव असू हा विश्वास या निमित्तानं देते. या निवडणुकीच्या दरम्यान दादा, विरोधकांमध्ये असलेल्यांनी ज्यांनी स्वतःला दादा म्हणून घेतलं अशा काहींनी महिलांवरती अतिशय अश्लाघ्य आणि अश्लील भाषेमध्ये टीका टिप्पणी केली, पोस्ट केल्या, कमेंट केल्या. खरं तर हा कोणता पुरुषार्थ तो आम्हाला समजला नाही. एक ट्रोल आर्मी उभी करण्यात आली. मी जेव्हा माझ्या ओळखीच्या एका माणसाचं माझ्यावरचं स्वतःचं ट्विट पाहिलं, अतिशय लाजीरवाणी अशी भाषा होती. मी स्वतः फोन केला की तुम्ही माझ्या घरी चार वेळा जेवण करून गेलात, इतकं आपलं जवळचं नातं असताना, इतकं चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्यामध्ये असताना इतक्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही टीका करता. तर त्यांनी सांगितलं, तुमच्यावर टीका करण्याचे आम्हाला पैसे मिळतात आणि तुमच्यावर टीका केली म्हणून आमचं घर चालतंय. याच्यावरून विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ही ट्रोल आर्मी उभी करून महिलांवरती टीका करणार हा विचार कोणता? आम्ही कधी आमची मर्यादा सोडली नाही. कायद्याच्या चौकटीतून आम्ही न्याय मागण्याची भाषा जरूर करू, पण या सगळ्या गोष्टींची उत्तर आम्ही विधानसभेला मात्र जरूर देऊ. ही ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे. या निमित्तानं मला आवर्जून गुरु ठाकूरांचं एक वाक्य आठवतं. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. संकल्पांचे नवे धुमारे, पुन्हा झटकतील सारी मरगळ. चुकले त्याला अनुभव म्हणू, चुकले त्याला अनुभव म्हणू, हुकले त्याला हसून टाळू. डाव तोच पण मांडू नव्यानं, जोवर शिल्लक मुठीत वाळू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.